गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
Swargate बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडे याला गुरुवार शुक्रवार दरम्यानच्या मध्यरात्री एक तीस वाजता पोलिसांनी ताब्यात घेतले. मात्र त्याच्या मानेवर दोरखंडासारखे व्रण आढळल्याने त्याने आत्महत्येचा प्रयत्न केला होता का याचा तपास करण्याची गरज आहे, असे पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. आरोपी गाडेच्या अटकेनंतर पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पत्रकार परिषद घेऊन संपूर्ण शोध मोहिमेबाबत माहिती दिली. अमितेश कुमार म्हणाले, गेल्या तीन दिवसांपासून पुणे पोलिसांचे विशेष पथक गुणाट गावात आरोपीचा शोध घेत होते. पाचशेहून अधिक पोलीस अधिकारी आणि कर्मचारी, श्वान पथक आणि ड्रोनच्या मदतीने शोध मोहीम राबवण्यात आली. अखेर पहाटे एक दहा वाजता आरोपीला ताब्यात घेण्यात आले. आरोपीला आज न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. गाडेच्या अटकेनंतर त्याची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. त्याच्या मानेवर दोरखंडासारखे व्रण आढळले आहेत. त्याने आत्महत्येचा प्रयत्न केला होता का हे तपासावे लागेल. आरोपीच्या जखमांबाबत अधिक चौकशी केली जाईल, असेही त्यांनी सांगितले. गुणाट गावातील चारशे पाचशे ग्रामस्थांनी पोलिसांना मोठे सहकार्य केले. पोलीस आयुक्तांनी गावकऱ्यांचे आभार मानले असून लवकरच त्यांचा सत्कार करण्यात येईल, असे त्यांनी स्पष्ट केले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.